मग पावसाळा असेल, हिवाळा असेल, उन्हाळा असेल, हा रस्ता जसाच तसा आहे. आजपर्यंत या रस्त्याकडे कोणी म्हणजे लक्ष दिलं नाही.
आणि जेव्हा इलेक्शनच्या वेळेस हे जेव्हा सोंगाडे सुद्धा म्हणजे सोडत नाही मतं मागण्यासाठी, जत्रे सोडत नाही, सोंगाडे सोडत नाही, मग आता हे खड्डे दिसत नाही का त्यांना?
खांडबारा डोंगेगाव रस्त्याची प्रचंड दुरावस्था. पुढाऱ्यांना समस्या सोडवण्यासाठी वेळ कधी मिळणार? Navapur तालुक्यातील खांडबारा डोगेगाव या रस्त्यात भले मोठे खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. यामुळे वाहनधारक, शेतकरी यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. या रस्त्याचा वापर करताना प्रचंड त्रास होत असल्याने शेतकरी, वाहनधारक आक्रमक झाले आहेत. पावसाळ्याचे दिवस सुरू झाल्याने शेतीकामाला वेग आलाय. गावाकडून जिल्हा व तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी तसेच आठवडे बाजार करण्यासाठी खांडबारा बाजारपेठेत जाण्याचा मार्ग खडतर झालाय. खांडबारा डोगेगाव रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली असून रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडले आहेत. रस्त्यालगत येणाऱ्या गावातील ग्रामस्थ प्रचंड हैराण झाले आहेत. तसेच या परिसरातील खेड्यापाड्यातील ग्रामस्थ व शेतकरी हे खांडबारा ग्रामीण रुग्णालयावर अवलंबून आहेत. यामुळे गरोदर मातांना रुग्णालयात नेण्यासाठी खड्ड्यांमुळे जीवाला धोका निर्माण झाला आहे.
जे रस्ताचं खड्डे वगैरे आहे त्याच्यामुळे आम्हाला गरोदर मातांना, 0 ते 5 वर्ष बालकांना जर कधी एखादं इमर्जन्सीमध्ये आजारी पडलं तर त्यांना रस्त्यामुळे घेऊन जाण्यासाठी इमर्जन्सीमध्ये वाहनांची अडचण निर्माण होते. कारण अडचण कशामुळे होते की खड्डे खुड्डे जास्त आहे या रस्त्यामध्ये. Navapur ते खांडबाऱ्यापर्यंत जे खड्डे खुड्डे आहे त्याच्यामुळे वाहने इमर्जन्सीमध्ये भेटू शकत नाही आणि त्याच्यामुळे म्हणजे ड्रायव्हर पण येऊ शकत नाही. इमर्जन्सी गाडी बोलवली तर रस्ते खराब आहे असे म्हणून ते वाहन नकार करून देतात. मग
हा जो Navapur ते खांडबारा जो road आहे हा सार्वजनिक बांधकाम विभागाचा रस्ता आहे. डोगेगाव आणि डोगेगाव ते खांडबारा हा जो road आहे, हा road गेल्या 2 ते 3 वर्षापासून अगदी खराब आहे. मग पावसाळा असेल, हिवाळा असेल, उन्हाळा असेल, हा रस्ता जसाच तसा आहे. आजपर्यंत या रस्त्याकडे कोणी म्हणजे लक्ष दिलं नाही. लोकसभा गेली, विधानसभा गेली, आता जिल्हा परिषद येत आहे. ह्या रस्त्यावर अनेक प्रतिनिधींनी अनेक भाषणामध्ये सांगितलं, रस्त्या खड्ड्यामध्ये आहे की खड्डा रस्त्यामध्ये आहे, पण अजूनपर्यंत ते खड्डे तसेच आहे. कोणत्याही प्रकारचा इथे सुधारणा झाली नाही आणि प्रशासनानेही लक्ष दिलं नाही. आमच्या आदिवासी लोकांना काय समजतात, कसं समजतात, काय सगळे शेतकरी आहेत. या रस्त्याचा दिवस रात्र पूर्णपणे या रस्त्याचा उपयोग हा आदिवासी माणूस करत असतो.
काय काय आखे या साहेबान काय आखे ए साहेब निवडायन हाती या गावचा हनु हिराय जाता हा. जो आवे तो तह किस के हान मोटे मगा का डिठ फिरता हा. हाती यान मोटे दी देवनु निवडी देवनु ने विहिराय जाणारा. हाती आमा कोती दवा मा रिक्षा में जाता खानबार जाता की भी जाता वेरी रिक्षा बोठे कामा बाठे रिक्षा वाले गाय देणार है. हाती एक विहिराय जाता का.
खांडबारा ते नवापूर हा सार्वजनिक विभागाचा रस्ता आहे आणि हे प्रशासनाचं काम आहे. अतिशय गचाळ कार्यक्रम चालला इथं, भ्रष्टाचार करताय. पंचायत समितीमध्ये भ्रष्टाचार होतो, जिल्हा परिषदवाले भ्रष्टाचार करतात. म्हणजे आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये 100% हा आदिवासी जिल्हा आहे. याच्यामध्ये जेवढे पण प्रशासनाने कामं केलेले सगळे भ्रष्टाचाराने भरलेले, म्हणजे काय सांगायचं ते कळत नाही. खड्डे मोजायला गेलो आपण तर खड्डे मोजता येणार नाही एवढे खड्डे. आणि आजच्या या युगामध्ये सगळ्यांच्या घरी गाड्या, ट्रॅक्टर, शेतकऱ्यांचे जे पण सगळे साहित्य आहे ते आणायला, बी बियाणा, खतं वगैरे सगळे, हा जो रस्ता आहे खांडबाराला ईश्वरवाडीला जातो, सगळे काय घ्यायला म्हणजे त्यांना एवढा त्रास होतोय की ॲक्सिडेंट होत आहे, लोक मरताय. आणि जेव्हा इलेक्शनच्या वेळेस हे जेव्हा सोंगाडे सुद्धा म्हणजे सोडत नाही मतं मागण्यासाठी, जत्रे सोडत नाही, सोंगाडे सोडत नाही, मग आता हे खड्डे दिसत नाही का त्यांना?
हे खड्डे आजपासूनच नाही, कमीत कमी 2-3 वर्षापासून आहे. 2-3 वर्षापासून आहे. तर मध्ये विधानसभा इलेक्शन, आपलं विधानसभा इलेक्शन गेलं, लोकसभा इलेक्शन गेलं, त्यावेळेस त्यांना दिसले नाहीत का? आमदार खासदार हे काहीच करू शकले नाही, फक्त मते मागण्यासाठी येतात. आता जिल्हा परिषदचे इलेक्शन आहे, जिल्हा परिषदच्या इलेक्शन वेळेस त्यांना अजून दिसणार नाही हे खड्डे. दिसले तरी ते निघून जातील. त्यांनी आजपर्यंत लक्ष दिलं नाही. आम्ही आमदार साहेबांना सांगतो वारंवार फोन करून, तरी त्यांचे लक्ष नाही आहे. डोगेगाव तो खांडबारा हा रस्ता अति बेकार झालेला आहे, तर याला दुरुस्ती करण्याची आमची लोकांची मागणी आहे.
लोकांना त्यांनी न्याय द्यावा ही आमची विनंती आहे.
या रस्त्याचा सार्वजनिक विभागाचा भोंगळ कारभार समोर येतोय. वारंवार तक्रारी देऊन सुद्धा हा रस्ता दुरुस्त होत नाही. मी माननीय कलेक्टर मॅडम आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला अर्ज देऊन सुद्धा 7-8 दिवस झालेले आहे. या रस्त्याकडे दुर्लक्षच केलेले आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे की हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल.
पुढाऱ्यांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी या रस्त्याकडे लक्ष घालावे, खड्ड्यांची लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी मागणी खेड्यापाड्यातील ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी केली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.